लवकरच Makar Sankranti येत आहे आणि Makar Sankranti म्हटलं की प्रत्येकाच्या घरामध्ये काहीतरी वेगवेगळ्या नवनवीन पदार्थ बनवले जातात. तसंच आज मी तुमच्यासोबत एक छान मस्त रेसिपी घेऊन आले आहे. चला तर सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर साहित्य सांगते मी तुम्हाला मी काय काय घेतलं. एक वाटी तीळ, एक वाटी गूळ आणि एक वाटी शेंगदाणे. तर हे सगळे साहित्य आपल्याला अगोदर भाजून घ्यायचे. तर सर्वात अगोदर तीळ कढईमध्ये टाकून छान भाजून घ्यायचे. जोपर्यंत तीळ असे तडतड उडत नाही तो हे छान भाजून घ्यायचेत. जितके तीळ आपण छान आणि व्यवस्थित भाजू तितकी आपली रेसिपी खायला खमंग लागते. आता तीळ भाजून घेतलेले आहेत, मी एका ताटात बाजूला काढून घेत आहे आणि थोडं वेळ थंड करून घेऊया. आता तीळ भाजलेत की आत्ताच आपण शेंगदाणे टाकून घ्यायचेत. शेंगदाणे आपल्याला जास्त कडक भाजायचे नाही, थोडेसे हलकेसे भाजून घ्यायचेत जेणेकरून ते खाण्यासाठी आणखीनच चविष्ट लागतात. आता पहा इथे मी भाजून घेतलेले आहेत आणि याचं आपल्याला जे वरचं सालपट आहे ते काढून घ्यायचं आहे. मी ते कपडे हे टाकून घेत आहे आणि कपड्याच्या साह्याने सालपट काढून घेत आहे. आणि सगळे क सालपट काढल्यानंतर परत एका ताटामध्ये टाकून आपण हे छानपैकी फटकून घेऊया. आणि आता तीळ एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचेत आणि तीळ हे काढून घ्यायचेत. तर मिक्सरच्या भांड्यातून हे मी काढून घेतले, तुम्ही पाहू शकता इथे छानपैकी हे बारीक केलेले आहेत. आणि आता शेंगदाणे टाकून घ्यायचेत. तर इथे मी थोडंसं टरफल याला ठेवलेलंच आहे. आणि आता हे शेंगदाण्याचा कूट पण इथे मी टाकून घेते. ते मी जास्त याला बारीक केलं नाही, थोडंसं हे जाडसरच ठेवलं. यानंतर कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकलं आहे. आता वाटीतला गूळ टाकून घ्यायचा आणि दोनच चमचे ते पाण्याचा वापर करायचा, जास्त पाण्याचा वापर इथे आपल्याला करायचा नाही. आणि हे छानपैकी आपल्याला वितळून किंवा विरघळून घ्यायचं आहे. आणि याचा आपल्याला एक कडक चाचणी येईपर्यंत त्याला अशीच आपण कमी गॅसवर याला हलवत राहणार आहोत. यात मी थोडंसं तूप टाकलं आहे जेणेकरून आपल्या रेसिपीला खूप छान शाईन येते. तर तो पाक झाला आहे का नाही पाहण्यासाठी मी वाटीत थोडंसं पाणी घेतलं आहे आणि तुम्ही पहा याची एकदम कडक गोळी आपल्याला करून घ्यायची, म्हणजे वाटीत टाकली की ती वाजली पाहिजे आणि हाताने तोडली की ती लगेच तुटली पाहिजे, परफेक्ट अशी गोळी पाहिजे. आणि यात मी थोडासा एक पिंच सोडा टाकून घेत आहे. याने ना जे आपण आपल्याला दुकानात जी चिक्की भेटते ना सेम तशीच एकदम मार्केटसारखी चिक्की आपल्या घरच्या घरी तयार होते जर तुम्ही थोडासा सोडा यात टाकला तर. आता यात आपण जे मगाशी सारण तयार करून घेतलं होतं तीळ आणि शेंगदाण्याचं ते सगळं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. या इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सारण यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आणि गॅस बंद करूनच आपल्याला मिक्स करायचं आहे. आता लगेच ताबडतोब आपल्याला एक खाली उतरून घेऊन एका मी इकोबेक पेपरवर हे टाकून घेत आहे. जर तुमच्याकडे असा पेपर नसेल तर तुम्ही बटर पेपर पण वापरू शकता किंवा ताटात पसरू शकता. आणि पटकन आपल्याला ही प्रोसेस करायची, कारण हे थंड झालं तर हे पटकन पुन्हा नंतर पसरत नाही. आणि एका मी बेलण्याच्या साहाय्याने याला पसरून घेत आहे जेणेकरून ते लवकर पसरलं जातं. तर तुम्ही पाहू शकता याला किती छान शाईन आलेली आणि गरम गरम असतानाच आपल्याला हे कट करून घ्यायचे. जर थंड झालं तर हे नंतर कट पण होत नाही, त्यामुळे गरम असतानाच आपल्याला ही प्रोसेस फास्ट करायची. तर तुम्ही पाहू शकता किती छान शायनिंग आणि किती छान मस्त ही आपली तीळ शेंगदाण्याची चिक्की दिसत आहे. या संक्रांतीला तुम्ही ट्राय करू शकता, खूप छान मस्त रेसिपी आहे. मी बनवली तर माझ्या घरच्यांना खरंच खूप आवडली आणि सगळेच खूप खुश झाले. तुम्ही पण ट्राय करा. आणि हो, जे आपण दुकानातून चिक्की विकत आणतो ना सेम तशीच लागते, त्याचबरोबर परफेक्ट सेम तशीच होते. यामध्ये कसलाही बदल होत नाही. कशामुळे? कारण यामध्ये आपण थोडासा सोड्याचा वापर केला आहे. सोड्याने ना ही चिक्की दाताला चिटकत नाही, एकदम परफेक्ट कडक होते, अशी कुरकुरीत लागते. तुम्ही वा त्याचा आवाज तर ऐकलाच असेल किती कुरकुरीत आणि किती खुसखुशीत तयार झाली आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका अशाच नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये.